महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी गाळमुक्त तलाव गाळमुक्त शिवार योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यात मोफत गाळ काढून शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. परंतु शिंगणापूरच्या पुष्कर तलावातून ग्रामपंचायत शेतकऱ्यांना प्रतिब्रास दोनशे रुपये आकारणी करत होती. ही आकारणी होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी माण तहसील कार्यालयासमोर उपोषण केल्यानंतरही शेतकऱ्यांचे पैसे कमी केले नाहीत, उलट उचलणे बंद केले. तरी चैत्र यात्रा संपल्याने शेतकऱ्यांना नांगरट करावी लागणार आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या आदेशाला शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून हरताळ फासला असून अजूनही शेतकऱ्यांकडून पैसे घेण्याच्या मनस्थितीमध्ये ग्रामपंचायत आहे. शिंगणापूरमधील शेतकऱ्यांना मोफत गाळ चालू करावा, अन्यथा अतुल करचे, सुनील ठोंबरे, सोमनाथ काटकर, अनिल करचे, बाळू करचे यांच्यासह मी शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे मत वीरभद्र कावडे यांनी व्यक्त केले आहे. त्याबाबतचे पत्र त्यांनी माणच्या तहसीलदारांना दिले आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.